हॅलो फ्रेंड, आपण ठेवत आहे कढई. गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आपल्याला बनवायचे आहे ढोबळी मिरची. ढोबळी मिरचीसाठी लागणारं साहित्य, एक घेतलेला आहे कांदा बारीक आकाराचा, टोमॅटो, इथं मिक्सरच्या भांड्यात लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घ्यायची आपल्याला, हे दोन्ही एकत्र वाटायचं आहे. इथं घेतलेला आहे शेंगाचा कूट, काळा मसाला, हळद आणि मीठ. इथं घेतलेले आपण कोथिंबीर आणि लसूण. आता मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेऊया. आता आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया, जेवढं लागतंय तेवढं आपल्या आवडीनुसार भाजीला. आता मी इथं मिक्सरच्या साहाय्याने लसूण मी बारीक केलेला आहे. थोडासा आपल्याला फोडणीला वापरायचा आहे, थोडासा शेंगाच्या कुटामध्ये टाकायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी टाकून घेतलेले, जिरे टाकून घेऊया, लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊया. एक जीव करूया तेलामध्ये. आता कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता एकत्र टाकून घेऊया सगळं. एक जीव करूया. इथं घेतलेलं मी लसूण आणि कोथिंबीरचा कूट आपल्या म्हणजे ढोबळी मिरचीमध्ये पण लागलं पाहिजे आपल्याला थोडंसं. पाहून घ्या मी वाटण काय काय घेतलेलं आहे. आता आपण एक जीव करून घेऊया. एक जीव झालेला आहे पूर्ण. ढोबळी मिरची या प्रकारे हे केलेले, कट केलेले आहे, 4 भाग केलेले आहेत. आपण वांग्याचं कसं करतो तर त्या प्रकारे केलेलं आहे. आता आपण ह्यात सारण भरून घेऊया ह्या प्रकारचं असं. सगळे आपले ढोबळी मिरची ह्या प्रकारेच भरून घ्यायची. आपली ढोबळी मिरची भरून झालेली आहे. आता आपण एक एक करून सोडून घेऊया. आपले ढोबळी मिरची सोडून घेतलेले तेलामध्ये, एवढं सारण राहिलेलं आहे. आता एक जीव करून घेऊया तेलामध्ये. आपला एक जीव करून झालेला आहे. जे आपलं सारण आहे ते पण टाकून घेऊया आणि ताट झाकून घेऊया असं ह्या प्रकारे. आता आपण ताट उघडूया आणि तो शेंगाचा कूट टाकलेला ते हलवून घेऊया एकदा. पाणी लागलं तर थोडंसं ओतू शकता तुम्ही पण.
मी मिक्सरच्या भांड्यात पाणी काढलेलं आहे, थोडंसं ओतून घेते आपली ढोबळी मिरची शिजण्यासाठी आणि परत ताट झाकून घेते ह्या प्रकारे वापरण्यासाठी. आता आपण ताट खोलून पाहूया. आपली छान अशी ढोबळी मिरची वापरलेली आहे. ह्या प्रकारे आपली ढोबळी मिरचीची भाजी झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.